नमस्कार, तुमचं मी आणि स्वामी या आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नेहमी संकेत, शुभ संकेत, अशुभ संकेत, प्रेरणादायी कथा हे आपण ऐकत आलेलो आहोत. पण आज मी माझ्या मनातलं खूप दाटून आलेली भावना तुमच्यासमोर व्यक्त करणार आहे. आपला हा छोटासा प्रवास आहे यूट्यूबचा, जो मी अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी सुरू केला. आज थोडा मोठा झाला आहे. आपला वॉच टाईम तीन हजार तासाहून थोडा अधिक झाला आहे आणि एक हजार सबस्क्रायबर कुटुंब आपलं एकत्र उभारलेलं आहे. मी एक साधी गृहिणी आहे. घर, मुलं, जबाबदाऱ्या आणि काम हे सगळं सांभाळताना मनात एकच विचार होता की काहीतरी माझंसुद्धा असायला हवं. माझ्या आवाजातून, माझ्या भावनांतून काहीतरी लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, हे माझ्या मनामध्ये विचार चाललेले होते. सुरुवातीला तर काहीच माहिती नव्हतं की यूट्यूबवर व्हिडिओ कसे अपलोड करतात, एडिटिंग काय असतं, व्हिडिओ कसे बनवायचे, व्हॉईस रेकॉर्ड कसा करायचा, हे मी सगळं शून्यातून शिकले आहे. हे एक माझी यूट्यूबवरती फ्रेंड आहे, त्यांना मी गुरु मानते. त्यांच्याकडून मी हे शून्यातून सगळं शिकलेलं आहे. कधी रात्री झोप लागत नव्हती, कारण आवाज नीट नाही आला म्हणून मी परत रेकॉर्ड करायचे. कधी मुलं झोपल्यावर शांततेत बसून व्हॉईस केला. कधी कधी तर घरातल्या भांड्याचा, मुलांचा आवाज येत असत, पण तो रेकॉर्ड नीट न झाल्यामुळे मी परत तो रिपीट रिपीट रेकॉर्ड करायचे. पण त्यावेळी मनात एकच नाव आलं आलं होतं माझ्या, की स्वामी समर्थ आहेत माझ्यासोबत. स्वामींवर विश्वास ठेवला आणि आज इथे आहे मी. मला ठाऊक आहे मी एकटी नाही आहे. स्वामी समर्थ महाराज माझ्या प्रत्येक पावलावर माझ्या पाठीशी उभे आहेत आणि होते सुद्धा. जिथे माझा हात थरथरला, आवाज माझा थांबला, मन माझे खचलं, तेव्हा स्वामींनीच माझा हात धरला. आणि आज हा यशाचा जो क्षण आहे ना, हा माझा नाही, हा आपल्या सर्वांचा आहे. प्रत्येक त्या व्यक्तींचा आहे ज्यांनी मी आणि स्वामी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं, व्हिडिओ पाहिले, कमेंट्स केले आणि इतकं सारं प्रेम दिलं. तुमचं हे प्रेम माझ्यासाठी आशीर्वादासारखं आहे. मला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देत आहे, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
कधी कधी इतकी थकायचे की वाटायचं आता काहीच जमणार नाही मला. कधी व्ह्यूज दहा वीस इतक्यावरच थांबायचे, कधी सबस्क्रायबर तर महिना महिना वाढायचे नाहीत. आणि त्यावेळी खरंच डोळ्यात पाणी यायचं. मनात वाटायचं, मी एवढी मेहनत करते पण काहीच परत मिळत का नाही? पण स्वामींनी मला कधी एकटं सोडलं नाही. कधी एखाद्या अनोळखी व्यक्तीचं कमेंट यायचा, ताई तुमचा आवाज छान आहे, ऐकलं की मन शांत होतं. बस एवढंच ऐकून पुन्हा नव्याने जोमान सु जोमाने सुरुवात करायची मी. स्वामींचं नाव घेत मी पुढे चालत राहिले. कधी शॉर्ट टाकले, कधी लाँग व्हिडिओ, पण मनापासून केलं. प्रत्येक वेळी वाटायचं स्वामी पाहतायत, मला थांबायचं नाही. आणि आज जेव्हा मी बघते की एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि तीन हजार वॉच टाईम झाला आहे, तेव्हा डोळ्यात पाणी येतं. कारण हे सगळं मी नाही केलं, हे स्वामींच्या हातून केलेलं आहे. आज माझं मन फक्त कृतज्ञतेने भरलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी दिलेलं प्रेम, प्रतिसाद, प्रोत्साहन हाच माझा खरा आशीर्वाद आहे. आता वाटतं मला की जर आपण कधी त्यावेळी हार मानली असती तर आज इथंपर्यंत मी पोहोचले नसते. स्वामींवर श्रद्धा ठेवली की सगळं शक्य होतं, हे मी आज जाणून घेतलेलं आहे. मी अजूनही साधीच घरात कामच करते, मुलांना सांभाळते, पण आता फक्त आत्मविश्वास आहे, कारण मला माहीत आहे स्वामी माझ्या पाठीशी आहेत. आणि मी म्हणून वचन देते, आता कितीही अडचणी आल्या, कधी व्ह्यूज कमी झाले, सबस्क्रायबर थांबले तरी मी खचणार नाही. मी परत उठून उभे राहीन, पुन्हा हसेन, पुन्हा व्हिडिओ बनवेन, कारण हा प्रवास माझा आणि स्वामींचा आहे. आपला हा चॅनल जो तुमच्यासारख्या भक्तांमुळेच हा चॅनल जिवंत आहे, कारण तुमच्या प्रत्येक कमेंटमध्ये, प्रत्येक प्रार्थनेत मला स्वामींचं प्रेम दिसतं. माझ्या या चॅनलवरती प्रत्येक सबस्क्रायबर माझ्या कुटुंबासारखा आहे. तुमच्या प्रेमाशिवाय, तुमच्या पाठिंब्याशिवाय हे शक्यच नव्हतं. मी तुमची मनापासून आभारी आहे. आता पुढचा प्रवास अजून मोठा आहे. आता अजून प्रयत्न, अजून श्रम, अजून श्रद्धा. मला माहिती आहे की वाटेत पुन्हा अडचणी येतील, पण मी यावेळी खचणार नाही, कारण स्वामी माझ्यासोबत आहेत आणि तुम्ही सगळे माझ्यासोबत माझ्या पाठीमागे उभे आहात. शेवटी फक्त एवढंच सांगायचं आहे, स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपल्या श्रद्धेवर श्रद्धा ठेवा. सगळं वेळेवर मिळतं, फक्त आपल्याला चालत राहायचं असतं, फक्त चालत राहायचं असतं. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घ्या, आशीर्वाद घ्या आणि आपल्या आयुष्यात सकार सकारात्मकतेचा प्रकाश आणा. श्री स्वामी समर्थ.